श्री साईबाबा संस्थान शिर्डी आणि शिर्डी ग्रामस्थ यांच्या वतीनं आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. जागतिक योग दिनानिमित्त शिर्डी येथील द्वारावती भक्त निवासासमोरील गार्डनमध्ये साई प्रतिमेचं पूजन करून आणि शिर्डी माझं पंढरपूर आरती करून योगाची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. स्थानिक ग्रामस्थ तसेच महिला आणि शालेय विद्यार्थ्यांनी यामध्ये मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. गेल्या दहा वर्षांपासून योग दिनाचं आयोजन या ठिकाणी केलं जात आहे. यावेळी साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्यासह साई संस्थानचे इतर अधिकारी, कर्मचारी आणि शिर्डी ग्रामस्थ, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि त्यांचे पालक उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थित सर्वांनीच योग प्रात्यक्षिकांमध्ये सहभाग घेतला.
वन, वरती बघायचंय आकाशाकडं. या परत पूर्ववत. अशीच क्रिया दुसऱ्या बाजूनी करा. हात टेकवायचंय, कोपरी लागली पाहिजे पायाला. वरती बघा. हे आहे अश्वसंचलन आसन. चार, पर्वतासन. चार, पाच, फक्त छाती हनुवटी जमिनीला लागेल, पोट वरती. पाच, श्वास घ्या. सहा, सर्पासन.
वत्सले मातृभूमे त्वया हिन्दुभूमे सुखं वर्धितोऽहं त्वया हिन्दुशिकायो नमस्ते नमस्ते। प्रभो शक्तिमन् हिन्दुरासे सादरं त्वां नमामो वयम्। इमे सादरं त्वां नमामो।
सिसोदिया गुरु आपण केलेला आहे, करून दाखवलेला आहे. निश्चित आमचे विद्यार्थी आणि सर्व कर्मचारी तीनशे पासष्ट दिवस याचा अवलंब करतील अशी ग्वाही आम्ही देतो. धन्यवाद सर. त्यानंतर.
दोन, एक, दोन, एक, दोन. आता आपण टॉप टू बॉटम पर्यंत व्यायाम करणार आहे. रेडी? कमरे four, one, two, three, four. आता साईडला डाव्या बाजूला एकदा. Ready? One, two, three, four, one, two, three, four, one, two, three, four. आता.
याप्रसंगी सीईओ गोरक्ष गाडीलकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमामध्ये ज्यांनी अत्यंत चांगल्या रीतीने योगाचं प्रात्यक्षिक केलं असे तुषार सिसोदिया सर, त्याचप्रमाणे वरपे सर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि सर्व योग साधक, प्रथमतः आपल्या सर्वांना जागतिक योग दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आरोग्यम धनसंपदा. आपलं आरोग्य जर चांगलं असेल तर सर्व चांगलं आहे आणि आरोग्यच आपलं व्यवस्थित नसेल तर आपण जे आहे आपलं आयुष्य जे आहे ते काय त्याला अर्थ राहत नाही. आपलं उत्तम आरोग्य आपल्याला जर ठेवायचं असेल तर आपण आरोग्य योगा जो आहे तो नियमितपणे केला पाहिजे आणि वेगवेगळ्या प्रकारचे योगा त्याच्यामधून होणारे फायदे हे आपण जर जाणलं तर मग आपल्याला जे काय कोणती ॲसिडिटीची गोळी, तुम्ही ज्या वेगवेगळ्या गोळ्या सांगितल्या त्या गोळ्या घ्यायची गरज पडणार नाही आणि आपण आपलं शरीर जे आहे ते सदृढ राहील. सदृढ शरीरामध्ये सदृढ आत्मा आत्मा आवाज करत असतो, म्हणजे soul mind in a sound sound body. आपण जर निरोगी असेल, आपण जर स्वस्थ असेल तर आपला समाज स्वस्थ होईल आणि समाज आपला स्वस्थ असेल तर आपला देश जो आहे तो सदृढ होईल. आणि हा सदृढ देश होण्यासाठी जे आपण सर्वांनी योगा केला पाहिजे. योगाचं महत्त्व जे आहे पतंजली गुरु ऋषींनी जे आहे ते अनादिकालापासून सांगितलेलं आहे. या योगाचं महत्त्व जागतिक पातळीवर जाण्यासाठी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर ठराव मांडलेला होता आणि दोन हजार सोळा पासून जो आहे हा आपण जागतिक योग दिन साजरा करत असतो. तर हा योग दिन जो आहे आजच्या पुरता न करता प्रत्येकाने जे आहे ते आपण वर्षभर जे आहे अर्धा तास तीस मिनिटं चाळीस मिनिटं जे आहे ते आपण योगा केला पाहिजे. योगा केल्यामुळं आपलं शरीर जे सदृढ राहतं, जी रिजिडिटी जी आहे म्हणजे जी लवचिकता जी आहे ते आपल्या शरीरामध्ये येते. आपलं जे रक्ताभिसरण जे आहे, ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते चांगल्या रीतीने होतं आणि ब्लड सर्क्युलेशन चांगले असेल, रिजिडिटी चांगली असेल, आपले स्नायू जे बळकट असतील तर कोणतीही व्याधी जी आहे, किरकोळ आजार जे आहे ते आपल्याला स्पर्श करत नाही आणि आपण निरोगी राहतो. तर हे शरीर निरोगी राहण्यासाठी, आपला देश सदृढ राहण्यासाठी आपण प्रत्येकाने योगा करावा. दररोज जो आहे ते थोडा वेळ का होईना आपण योगा केला तर निश्चितचपणे आपलं चांगलं आयुष्य जे आपण जगू शकतो. तर पुन्हा एकदा सिसोदिया सर, वैद्य सर यांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो. सर्वांना जागतिक योग दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एस मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.